नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत. मित्रांनो, सणांची आणि शुभ दिवसांची आपल्या संस्कृतीत एक अनमोल जागा आहे आणि असाच एक अत्यंत महत्त्वाचा, पुण्यकारक आणि समृद्धी देणारा दिवस म्हणजे कुष्मांड नवमी, आवळा नवमी अर्थात अक्षय नवमी. यंदा हा शुभ दिवस गुरुवार 30 ऑक्टोबर रोजी आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या दिवसाचं महत्त्व, त्यामागील कथा आणि साधी सोपी पण प्रभावी पूजाविधी सविस्तरपणे जाणून घेणार आहोत, ज्यामुळे तुम्हाला या दिवसाचा पूर्ण आणि अक्षय लाभ घेता येईल. मित्रांनो, या दिवसाला अक्षय नवमी म्हणण्यामागे खूप मोठे महत्त्व आहे. याच दिवसापासून द्वापार युगाला सुरुवात झाली होती अशी आपली श्रद्धा आहे. त्यामुळे या तिथीला मिळणाऱ्या पुण्याचा कधीही क्षय होत नाही, ते अक्षय राहते असा समज आहे. या नवमीला आवळा नवमी म्हणून देखील ओळखले जाते. भगवान विष्णूंचा निवास हा मुळात आवळ्याच्या वृक्षात असतोच, पण या शुभ दिनी सर्व देवी देवता आवळ्याच्या वृक्षाच्या ठाई येऊन निवास करतात. इतकंच नव्हे तर अशी मान्यता आहे की या दिवशी आवळा वृक्षातून अमृतबिंदूंचा वर्षाव होत असतो. या अमृतमय वृक्षाच्या सानिध्यात वेळ घालवणे, त्याची पूजा करणे आणि अन्नदान करणे याला म्हणूनच विशेष महत्त्व आहे. या आवळा नवमीची एक पौराणिक कथा आहे, ती जाणून घेऊया. माता लक्ष्मीने एकदा आवळ्याच्या वृक्षाखाली बसून तीव्र तपश्चर्या केली होती. तिच्या या कठोर तपश्चर्येवर प्रसन्न होऊन साक्षात भगवान महाविष्णू आणि भगवान महेश म्हणजेच शंकर यांनी तिला दर्शन दिले. त्यामुळे हे झाड साक्षात त्रिमूर्तीचं निवासस्थान मानलं जातं आणि म्हणूनच याची विधिवत पूजा केली जाते. मित्रांनो, आवळा नवमीचा अचूक पूजा विधी काय आहे तर आता आपण पाहूया. हे या आवळा नवमीला आपल्याला कोणती साधी पण अत्यंत प्रभावी पूजा करायची आहे. तर सर्वात प्रथम आहे अमृत स्नान. सगळ्यात आधी या दिवशी अंघोळीच्या पाण्यात आवळ्याचा रस टाकून तुम्ही स्नान करावे. यामुळे शारीरिक आणि मानसिक शुद्धी होते. स्नान झाल्यावर आवळ्याला स्पर्श करावा. दुसरा म्हणजे पंचोपचार पूजन. आवळा वृक्षाचे पंचोपचार पूजन म्हणजेच हळद, कुंकू, अक्षदा, गंध, फुलं वाहून करावं. त्यानंतर झाडाला गोड नैवेद्य दाखवावा. 3 म्हणजे मंत्रजप आणि प्रदक्षिणा. आवळ्याला धात्री वृक्ष, पोषण करणारा वृक्ष असेही म्हणतात. पूजेच्या वेळी आपण ओम ओम धात्रे नमः किंवा भगवान विष्णूंचा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करून पूजन करावं. त्यानंतर झाडाला किमान 11, 21 किंवा 108 प्रदक्षिणा घालाव्यात. त्यानंतर भोजन आणि दान. तर मित्रांनो, प्रदक्षिणा झाल्यावर आवळ्याच्या वृक्षाच्या छायेत बसून स्वतः भोजन करावं. यामुळे शरीराला अमृतमय पोषण मिळते. तसेच शक्य असल्यास त्या छायेत अन्नदान करावं. या एका कृतीमुळे आपल्याला अक्षय पुण्याची प्राप्ती होते. पूजा पूर्ण करताना वृक्षाच्या छायेत अनुभवलेली शांती आणि शीतलता आपल्या आयुष्यात यावी अशी मनोभावे प्रार्थना करावी. सर्वात शेवटचं म्हणजे वृक्षारोपण. आवळ्याच्या झाडाचे संवर्धन करणे हाच आवळा नवमीचा मुख्य हेतू आहे. त्यामुळे आवळा नवमीच्या निमित्ताने आवळ्याचे बीज किंवा रोपटे लावून त्याचे संवर्धन करावे आणि दिवे लावून नैवेद्य दाखवून आपली पूजा पूर्ण करावी. आता आपण जाणून घेऊया कुष्मांड नवमीचे महत्त्व आणि विधी. मित्रांनो, याच दिवसाला कुष्मांड नवमी देखील म्हणतात. यामागे एक कथा आहे. भगवान विष्णूंनी याच दिवशी कुष्मांडासूर या दैत्याचा वध केला होता आणि त्याच्या शरीरातूनच कुष्मांड म्हणजेच कोहळ्याची वेल उत्पन्न झाली अशी मान्यता आहे. म्हणूनच कुष्मांड नवमीच्या निमित्ताने कोहळा घरी आणून त्याचे विधिवत पूजन करावे आणि तो कोहळा पुरोहितास म्हणजे ब्राह्मणास दान करावा. या दानाने तुम्हाला विशेष फळ प्राप्त होते. याच दिवशी श्री दुर्गा मातेचे चौथे रूप कुष्मांडा देवीचा उत्सव देखील साजरा होतो. त्यामुळे या नवमीला दुर्गा सप्तशतीचा पाठ किंवा देवीची कोणतीही सेवा आणि उपासना करणे अतिशय फलदायी मानले जाते. शेवटी मित्रांनो, आवळा नवमी हा केवळ पूजेचा दिवस नाही तर प्रकृतीशी आणि परमेश्वराशी जोडण्याचा दिवस आहे. आयुर्वेदनुसार आवळा बलवर्धक आहे. त्याची पूजा करणे आणि त्या वृक्षाच्या या सानिध्यात वेळ घालवणे हाच आवळा नवमीचा मुख्य हेतू आहे. या शुभदिनी तुम्ही श्रद्धेने केलेला प्रत्येक छोटासा प्रयत्न तुम्हाला अत्यंत पटीने पुण्य मिळवून देतो. म्हणूनच या गुरुवारी 30 ऑक्टोबर रोजी आवळ्याच्या झाडाची पूजा अवश्य करा आणि या अमृतमय वृक्षाचा आशीर्वाद मिळवा. ही माहिती तुम्हाला तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या अक्षय पुण्याची प्राप्ती होईल. कमेंटमध्ये ओम धात्रे नमः किंवा श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.